नमस्कार, मी सोनाली, Cook By Sona या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत परफेक्ट छोले भटुरे कसे बनवायचे. भटुरा एकदम परफेक्ट फुलणार. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण छोले मसाला बनवणार आहे. त्यासाठी मी रात्री छोले भिजायला घातले होते. 2-3 पाण्याने छोले चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर कुकरमध्ये आपल्याला हे शिजवून घ्यायच्यात. त्यासाठी कुकरच्या भांड्यामध्ये हे सगळे छोले मी काढून घेते. यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालायचा आणि कुकरचं झाकण लावून याच्या 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. कमी गॅसवरती कुकरच्या आपल्याला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. त्यानंतर आपल्याला भटुरा बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी एक मोठं ताट घेतलं आहे. यामध्ये आपल्याला 2 वाटी मैदा घ्यायचा आहे. 2 वाटी मैदा घेतला आहे. त्यासाठी आपल्याला यामध्ये अर्धी वाटी रवा घालायचा आहे. त्यानंतर अर्धी वाटी आपल्याला यामध्ये दही घालायचं आहे. रवा घातल्याने भटुरे चांगले फुगतात. त्यानंतर आता दही घालून घ्यायचं आहे. त्यानंतर पाव चमचा आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर याला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता पाणी घालायचं नाही आहे, पाणी न घालताच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे दह्यामध्ये, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज व्यवस्थित जमेल. दह्यामध्ये पीठ चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे, म्हणजे पाण्याचा अंदाज आपला व्यवस्थित येतो. या पिठामध्ये आपण रवा वापरला आहे, त्यामुळे याचं टेक्स्चर जरा रवाळ राहतं. तुम्ही पाहू शकता पीठ आपलं चांगलं मळलं गेलं आहे. आता यावरती आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे आणि आपल्याला आणखी अर्धा मिनटं पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. चपातीसाठी जसं आपण पीठ मळतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. भटुरेंसाठी आपलं पीठ मळून तयार झालं. यावरती आणखी अर्धा चमचा तेल घालते आणि या पिठाला तेल सगळ्या बाजूनी लावून घेऊन यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. हे पीठ 1 ते 2 तास आपल्याला मुरायला ठेवायचे. त्यासाठी यावरती मी एक झाकण ठेवते. या पद्धतीने आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे पीठ आपल्याला 2 तास मुरत ठेवायचं आहे. त्यानंतर आपले छोले इथे तयार झालेले आहेत. तर कुकरच्या मी 4 शिट्ट्या काढून घेतल्या. आता हा कुकर थंड झाल्यानंतर आपल्याला उघडायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता मी कुकर उघडला आहे आणि आपले छोले चांगले शिजले गेलेले आहेत. आता आपण छोले मसाला तयार करून घेऊया. छोले मसाला बनवायचा आहे, त्यासाठी इथे मी गॅस चालू केला आहे आणि त्यावरती कढई तापायला ठेवलेली आहे. कढई तापली की त्यामध्ये मी 1 चमचाभर तूप घातलं आहे आणि त्यामध्येच 1 चमचाभर तेल घातलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही खडे मसाला वापरायच्यात. यामध्ये 1 लहान चमचा जिरे, 1 लहान वेलची, 1 मोठी वेलची, 2 तमालपत्र आणि दालचिनी घेतलेली आहे. तेल थोडंसं तापलं की मग यामध्ये आपल्याला जिरे घालायच्यात. जिरे चांगले फुलले की मग यामध्ये आपल्याला बाकीचे उरलेले खडे मसाले घालायचे.
खडे मसाले अर्धा मिनटं तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. मग यामध्ये घालायचे 1 चमचाभर अद्रक लसूण पेस्ट. अद्रक लसूण पेस्ट आपल्याला अर्धा मिनटं चांगली परतून घ्यायची. यामध्ये कांद्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ते घालायचे आहे. तर इथे मी एक मोठा कांदा चिरून त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती यामध्ये घातली. यामध्येच एक मोठा टोमॅटोची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ते देखील यामध्ये घालायचे आहे. याला आता तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. 4-5 मिनटं याला मी परतून घेतलं. आता याला थोडंफार तेल सुटायला लागलं आहे. आणखी 2-3 मिनटं याला मी परतून घेते. आता तुम्ही पाहू शकता याला चांगलं तेल सुटलं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. अर्धा लहान चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा मिरची पावडर घालायची आहे, 1 चमचा धना पावडर घालायची आहे. यानंतर आपल्याला 1.5 चमचा छोले मसाला घालायचा आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले घालताना आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरतीच आपल्याला हे सगळे मसाले परतून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मसाले चांगले परतले गेलेत. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेले सगळे छोले घालायचे आहेत. त्यानंतर अर्ध्या वाटीपेक्षा कमी आपल्याला यामध्ये चहापत्तीचं पाणी घालायचं आहे. चहापत्तीचं पाणी घातल्यानंतर याला आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता बघा बऱ्यापैकी चांगला आपला घट्टसरपणा आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे आणि यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. पुन्हा एकदा आपल्याला याला ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी उकळी आली की यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 7 ते 8 मिनटं कमी गॅसवरती आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. छोले मसाला 7 ते 8 मिनटं चांगला उकळल्यानंतर आता यावरचं मी झाकण काढते. तुम्ही पाहू शकता मस्त आपले छोले तयार झालेले आहेत. तर या छोल्यांना आपल्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी एका तडका पॅनमध्ये मी 2 चमचे तूप घेतलं आहे. तूप चांगलं गरम होऊ द्यायचं. मग यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घातलेला आहे 1 चमचा, 1 चमचाभर अद्रक घालायचे. तर अद्रकाचे मी असे मोठे काप करून घेतलेले आहेत ते घातले. हे चांगलं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 2 मिरच्या मी मधून कट करून घेतलेल्या आहेत ते घालायच्यात. मिरचीसुद्धा आपल्याला अर्धाचा मिनटं परतून घ्यायची. आता आपला चांगला तडका तयार झालेला आहे. आता हा तडका आपण छोलेंवरती घालूया. तुम्ही पाहू शकता मस्त आपले छोले तयार झाले. तडका देखील आपला मस्त बसलेला आहे. आता यावरती आपण बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. परफेक्ट छोले मसाला इथे आपला तयार झाला. तुम्ही पाहू शकता याला असा मस्त घट्टसरपणा आलेला आहे. कुठेही आपलं असं पातळ किंवा पाणी वेगळं, ग्रेव्ही वेगळी दिसत नाही आहे. इथे आपला छोले मसाला तयार झाला. आता आपण भटुरे बनवूया. त्यासाठी इथे मी जे पीठ झाकून ठेवलं होतं ते घेते. 1-2 मिनटं आपल्याला याला चांगलं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर मी पुरी बनवण्यासाठी त्यामधला थोडासा छोटासा एक गोळा काढून घेते. भटुरा मी लाटून घेते. त्यासाठी मी कुठलंही तेल वापरलेलं नाही आहे एक्स्ट्राचं किंवा पीठही लावलेलं नाही आहे.
तुम्हाला लहान मोठा जसा पाहिजे तसा तुम्ही भटुरा बनवून घेऊ शकता. इथे आपला भटुरा बनवून तयार झाला आहे. आता तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत गरम केलेलं असावं म्हणजे भटुरे पटकन फुगतात. भटुरा तेलात सोडताना गॅस कमी करायचा आणि त्यानंतर परत आपल्याला गॅस वाढवायचा आहे. आता पहिलाच भटुरा माझा थोडासा मोठा झाला आहे, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता मस्त हा फुगलेला आहे. भटुरा असा चांगला फिरवून घ्यायचा म्हणजे तो सगळीकडनं फुलतो आणि त्यानंतर लगेच दुसऱ्या बाजूने आपल्याला याला पलटून घ्यायचा आहे. तुम्ही या पद्धतीने जर भटुरे बनवले तर 100% तुमचे भटुरे एकदम परफेक्ट तयार होतील आणि फुगतील सुद्धा. तुम्ही पाहू शकता परफेक्ट आपला भटुरा तयार झाला आहे. तर याला आपण काढून घेऊया. तेल चांगलं कडकडीत गरम असलं की भटुरा आपला चांगला फुगतो. तुम्ही पाहू शकता भटुरा आपला परफेक्ट तयार झाला आहे. आता याच पद्धतीने आणखी एक मी तुम्हाला भटुरा बनवून दाखवते. दुसरा भटुरा मी तेलामध्ये सोडते. तर तेलात भटुरा सोडताना अलगद हाताने सोडायचा आहे म्हणजे तेल आपल्या हातावरती उडणार नाही. झाऱ्याच्या साहाय्याने भटुरा थोडासा फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता भटुरा थोडासा फुगला की याला पलटून घ्यायचा आहे. भटुरा दोन्ही बाजूनी चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. भटुरा चांगला फ्राय झाला की याला आपण काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता टम्मा असा आपला भटुरा फुगलेला आहे. आता याला आपण काढून घेऊया. कोणालाही सहज जमेल एवढ्या सोप्या पद्धतीने हे छोले भटुरे बनवलेले आहेत, त्यामुळे तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. आणि हे भटुरे थंड झाले तरी पण असेच टम्म फुगलेले राहतात आणि आतून मस्त सॉफ्ट असतात. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. चवीला मस्त चमचमीत होतात हे छोले भटुरे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेट होईल. तोपर्यंत नमस्कार.